शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. खूप दिवसापासून कर्जमाफीचा विषय नेमकं काय झालेला आहे आणि याच्यामध्ये कशा पद्धतीने काय शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे का, याच्यामध्ये सविस्तर डिटेल Shivaji Classes Agricultureच्या माध्यमातून सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर करायच्या आहेत. आता नेमकी शेतकऱ्यासाठी जे कर्जमाफीचा विषय होता, राज्यातील शेतकरी कर्जमाफीची मोठी मागणी करत आहेत. आता पुन्हा एकदा जोर धरला आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वीची कर्जमाफी करण्याचे आश्वासन देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कृषी मंत्र्यांनी दोन्ही दिवसाच्या अमरावती येथे झालेल्या कार्यक्रमात या आश्वासनाच्या पूर्वरचना केलेली आहे. अभ्यास गटाची समिती अहवाल आणि कर्जमाफी विषय या संदर्भात शासनाने एक अभ्यास गट समिती नेमलेली आहे, जी एप्रिल दोन हजार सव्वीस च्या पहिल्या आठवड्यामध्ये आपले अहवाल सादर करणार आहे. या घडामोडीमुळे शेतकऱ्याच्या पुन्हा एकदा कर्जमाफीची आशा पसवली पसवत आहे व झालेले आहे. यवतमाळ जिल्ह्या जिल्ह्यातील बँकेकडून माहिती गोळा करण्यास सुरुवात झालेली आहे. कर्जमाफीच्या चर्चेसुद्धा एक महत्वाचा अपडेट समोर आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून ज्यांच्या अंतर्गत असलेल्या ग्रामीण सोसायटीमध्ये शेतकऱ्याच्या दिली जाणारी कर्ज आणि त्या कर्जदारांच्या शेतकऱ्याची माहिती गोळा करणे जात आहे. शेतकऱ्याची जमीन विषयी माहिती, शेती शेतकऱ्याच्या विषयी माहिती, शेतकऱ्याचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर सहजरित्या ही जमा केली जाणार आहे. या माहितीनुसार एक डाटा एक भाग असू शकतो, अशा चर्चा सध्या राजकीय कृषी वर्तुळात रंगवली जात आहे. शेतकऱ्याची जमीन शिल्लक माहिती, कर्जमाफीचे अपडेट व न्यू न्यू कर्जमाफीच्या सह संभाषण अटी व पुन्हा पुन्हा पात्र आहेत किंवा नाही याचेही मागील विधानसभा निवडून काही आघाडीच्या महाआघाडीच्या तिन्ही लाख तीन लाखापर्यंत कर्जमाफीविषयी घोषणा केली होती. भाजप नेते फडणवीस मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या सातबारा कोरा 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 असा आश्वासन भूमिका घेतली होती. सरसकट कर्जमाफी स्पष्ट आश्वासन दिले होते. याचा अर्थ असा असा झाल्यानंतर कोणत्याही अटी शर्ती सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी केली जाईल असे आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांनी असं आश्वासन दिलं होतं. याची कुठल्याही प्रकारची समजूत न जाता याची गठीत समिती नेमलेली आहे. आता याच्यामध्ये कोणते शेतकरी नेमकं याच्यासाठी पात्र आहेत आणि याच्यामध्ये कोणत्या शेतकऱ्याला याची खरंच गरज आहे का, असं समितीच्या माध्यमातून ठरवले जात आहे. आता नेमके याच्यासाठी शेतकरी कोणते पात्र आहेत, आपल्याला सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी क्लिअर करणार. शेतकऱ्याची जमीन शिल्लक माहिती, कर्जमाफीच्या संभाषणाच्या अटी, सर्व काही कर्जमाफी केली जाईल अशा सहजरित्या जमा केली जाणार नाही असं म्हणत आहेत. आधी या कर्जमाफीसाठी आवश्यक असलेला माहितीचा डाटा एकूण सर्व काही गोष्टी मागून विधानसभेच्या निवडणूक पुन्हा एकदा राजकीय स्थिती निर्माण झालेली आहे. काही गोष्टी आता सरकारने भूमिका केवळ गरजू आणि केवळ शेतकऱ्याच्या कर्जमाफी देण्याची असून धन दाटाच्या वगळता जाईल असे सांगण्यात येत आहे. याचा अर्थ शेतकऱ्याचे आर्थिक स्टेटस तपासले जाईल आणि कर्जमाफीची अटी व शर्ती लागू होतील. आता याच्यामध्ये जे गरजू शेतकरी आहेत, उदाहरणामध्ये जे शंभर शेतकरी आहेत कर्जमाफीसाठी, याच्यामध्ये पन्नास टक्के जे नोकरदार आहेत, म्हणजे ज्यांच्या घरी जे शेतीच नोकरीला आहे त्यांची शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही, ज्यांची शेती जास्त आहे त्यांची पण कर्जमाफी होणार नाही. आणि ज्याच्या घरी जे ज्यांच्या घरी व्यापार आणि साईड बिझनेस आहे किंवा व्यापारी करतात किंवा दुकान आहे त्याच्यासाठी I T return वगैरे भरत असेल ते पण शेतकरी त्याच्यासाठी वगळला जात आहे. याच्यामध्ये राहतील तुम्हाला दहा टक्के शेतकरी, दहा शेतकरी त्याच्यामध्ये याच्यामध्ये अटी आणि पुरवठा यामध्ये कुठल्याही प्रकारचे कर्जमाफीच्या विषय फक्त पाच टक्के शेतकरी याच्यासाठी कर्जमाफीसाठी राहतील. आणि याच्यामध्ये समितीमध्ये नेमलेला आहे आधार कार्ड आणि तुमच्या सर्व डाटा त्यांनी जमा केलेला आहे. आणि याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की बाबा गरजू आणि खरंच त्या शेतकऱ्याला गरज आहे का अशा शेतकऱ्यांना आणि आयकर भरणारे माजी सदस्य पंचायत समिती पंचायत समिती किंवा महामंडळ, एस टी महामंडळ किंवा कर्मचारी किंवा माजी आमदार खासदार असेही याच्यामध्ये वगळल्या जातात. सोसायटीचे कर्मचारी अधिकारी याच्यात सर्व काही वगळण्याचा भूमिका घेतलाय. शासनाच्या भूमिकेच्या कर्जमाफीच्या अनेक कडक अटी व लागू होण्याची शक्यता आहे. ज्या संभाषण अटीमध्ये खालील व्यक्ती किंवा कुटुंबाच्या कर्जदाराचे लाभार्थी वगळण्यात जाईल. कर भरण्याचे उत्पन्न मर्यादित असल्याचे शेतकरी कुटुंबाचे सरकारी नोकरी असलेले सदस्य, आजी माजी मंत्री, आमदार, खासदार व केंद्र व राज्य सरकारचे कर्मचारी, एस टी महामंडळ, महावितरण यासारखे सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी, शेतीबाह्य उत्पन्नाचे आयकर भरण्याची व्यक्ती, निवृत्ती वेतनदार, पेन्शनधारक आणि कृषी बाजार समिती समिती, सहकारी साखर कारखाने, सहकारी बँक व दूध दराच्या अधिकारी व कर्मचारी, थोडक्यात व शेतकरी निव्वळ शेतीवर अवलंबून आहे त्यांनाच पीक कर्जाची पीक कर्ज किंवा पीक कर्ज घेतलेलं आहे याची त्यांनी समितीच्या माध्यमातून चौकशी होईल आणि त्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे असं त्यांनी सरकारनं सांगितलेले आहे. अगदी खर्चलेल्या व भांगलेल्या शेतकऱ्याची कर्जमाफी मिळणार आहे अशी भूमिका सरकारने घेतलेली आहे. कर्जमाफीसाठी आठ महिन्याची तारीख शेतकऱ्याच्या कायदेशीर बच्चू कडू यांनी सडेतोड उत्तर स्पष्टीकरण दिलेले आहे. आता शेतकरी नेते, खासदार, माजी खासदार बच्चू कडू यांनी अलीकडेच झालेल्या शेतकरी आंदोलनाचे सरकारच्या कर्जमाफीशी दिलेल्या तीस जून दोन हजार सव्वीस तारीख सविस्तर भाषण केले आहे. अनेकांनी टीकेचे उत्तर देताना हे म्हणाले आहे की तारीख शेतकऱ्याच्या तोंडातील नसून त्यामुळे या वर्षातील सार्वजनिक अडचणी उरलेल्या शेतकऱ्याची कर्जमाफी कौशल्य येईल. आनंदाच्या दरम्यान नेमकी परिस्थिती, सरकारची भूमिका काय आणि शेतकऱ्याच्या हिताचे कोणतेही निर्णय न आले यावर यावर परखड मत व्यक्त केले. आंदोलनाचे थांबवण्याचा निर्णय. आंदोलनाची सुरुवात झाल्यानंतर पहिल्या दोन दिवसामध्ये बच्चू कडू यांनी बैठकीत जाण्यास स्पष्ट नकार दिला होता. मात्र एकोणतीस तारखेला परिस्थिती बदलली. आंदोलन एका मागे एक संकट कोसळू लागले. पहिले संकट म्हणजे कोर्टाचा रस्ता मोकळा करणे आदेश कोर्टाने दिले, ज्यामुळे आंदोलन गर्दी कमी झाली. त्यानंतर एकोणतीस तारखेला रात्री मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे अनेक आंदोलनाचे मंगल कार्यालयाचा सहारा घ्यावा लागला आणि काही गोष्टी थेट घरी काही लोक थेट घरी निघून गेले. नैसर्गिक संकटात संकटातील अपंग शेतकऱ्याचे परत जावे जायचे होते तर त्या पोलिसांनी इतर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांनी वाहतूक अडथळून ठेवली होती. या चारही संकटामध्ये आंदोलन आंदोलन थांबण्यासाठी आतापर्यंत झालेल्या आंदोलनाचा फायदा होईल काहीतरी पदरात पाडून घेण्यासाठी मुंबईला जाण्याची चर्चा करण्याविषयी पर्याय उरला नव्हता, म्हणून मुंबईला जाण्याचा निर्णय यांनी घेण्यात आलेला आहे. बच्चू कडू साहेबांनी स्पष्ट केलेले कर्जमाफीसाठी तीस जून दोन हजार सव्वीसच्या तारीख निश्चित केल्यावर टीका करण्याचे उत्तर देताना बच्चू कडू यांनी आकडेवारी सुनार ही निर्णय कसा फायदेशीर आहे हे समजून सांगण्याचा मुद्देवाईज आहे. आतापर्यंत झालेल्या कर्जमाफीत केवळ थकीत कर्जाचा माफ झाले आहे. अमरावती जिल्ह्यामधील मध्यवर्ती बँकेचे उदाहरण देताना कर्जमाफीची तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख निश्चित केल्याबद्दल टीका करण्याचे उत्तर देताना बच्चू कडू साहेबांनी आकडेवारीचा हा निर्णय कसा फायदेशीर आहे समजून व युक्तिवाद आहे. आतापर्यंत झालेल्या कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख निश्चित केल्यानंतर काही गोष्टी यांच्यामध्ये पुढे आलेल्या आहेत. आठ आठ महिन्याच्या तारखेचा कालावधी कशा पद्धतीने फायद्याचा आहे. तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख निश्चित केल्याबद्दल टीका करण्याचं उत्तर देत देण्याचा उरले होते. अनेक शेतकऱ्याच्या बाजूने किंवा आंदोलनाच्या बाबतीमध्ये बच्चू कडू साहेबांच्या खूप मोठ्या प्रमाणात टीका होत होत्या. आता याच्यामध्ये थकीत कर्ज जे होल्ड लावलेले खाते होते ते बिन थांबवण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. देशाच्या कर्जवसुली थांबवण्याचा निर्णय जे शेतकऱ्याच्या मार्चच्या अगोदर कर्जमाफी वसूल करण्याचे नोटीसी किंवा त्यांना भाग पाडण्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारचं कर्ज वसुली करण्याचा आदेश शासनाने दिलेला आहे. आता नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय असा असून यामध्ये शेतीच्या निगडीत कुठल्याही पिकाचे कर्ज वसूल करू नये यासाठी एक वर्षाचा स्टेटमेंट मुदतवाढ देण्यात आली आहे. या शासन निर्णयामुळे शक्तीच्या वसुली तर सोडा, साध्या वसुली करता येणार नाही. तसेच थकीत खाते होल्ड केले जात होते, अशा थांबवले जाणार आहे. बच्चू कडू साहेबांनी ठामपणे सांगितले आहे. सरकारच्या हा निर्णयामुळे कर्जमाफी करणार ही घोषणा झाली असून त्यांना ही तारीख मिळाली आहे. या अपयश किंवा म्हणजे केवळ प्रतिष्ठित नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये तीस जून पर्यंत म्हणजे याच्यामध्ये एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आणि जून तीस जूनच्या अगोदर कर्जमाफी होणार आहे असे माननीय फडणवीस साहेबांनी आणि जो जो दोन्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, पवार साहेब असतील यांनी सांगितल्याचा सांगितलेलं आहे. आणि यांच्या माध्यमातून कुठंतरी आता आशा निर्माण झालेली आहे की कर्जमाफी लवकर, सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी लवकर होणार आहे. आणि याच्यामध्ये शक्ती आणि अटी कशा पद्धतीने आपल्याला निर्माण केलेलं आहे याचं सर्व डिटेल आपण सर्व काही गोष्टी बघितलेल्या आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचता. आणि कर्जमाफी होणारच आहे का नाही आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.